पश्चिम महाराष्ट्रात माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची झाली आहे. भारतीय जनता पार्टीने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्यानं अकलूजचे मोहिते पाटील नाराज झालेत. मागच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपात दाखल झालेल्या मोहिते पाटलांनी कोणतीही डिमांड न करता माढ्यातून भाजपचा उमेदवार निवडून आणण्यात मोलाचा वाटा उचलला. परंतु यंदाही मोहिते पाटील घराण्यातून सक्रिय राजकारणात उमेदवार नसेल तर मोहिते पाटील यांच्या राजकारणाच्या भविष्याचाच प्रश्न निर्माण होणारी परिस्थिती आहे. त्यामुळे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी यावेळी कोणत्याही परिस्थितीत लोकसभा लढवायची म्हणून गेली अनेक महिने जय्यत तयारी केली, परंतु त्यांना तिकीट मिळालेलं नाही. आता त्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघात तिढा निर्माण झालाय. हा तिढा नेमका काय आहे हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी फॉर the people न्यूजला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. माढा लोकसभा मतदारसंघ हा दोन हजार आठ मध्ये अस्तित्वात आला आणि दोन हजार नऊ साली झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत Sharad pawar इथून पहिले खासदार झाले. सोलापूर आणि सातारा जिल्ह्यामध्ये पसरलेल्या या लोकसभा मतदारसंघातील राजकारणावर एकेकाळी Sharad pawar यांचा दबदबा होता. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींची लाट असतानाही राष्ट्रवादी congress पक्षाचे तत्कालीन नेते आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील माढ्यातून निवडून आले होते. परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी त्यांनी भाजपात प्रवेश केला. आता दोन हजार चोवीस साठी विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांना माढ्यातून लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू होते. पण भाजपने दुसऱ्यांदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच उमेदवारी जाहीर केली. त्यांच्या उमेदवारीमुळे मोहिते पाटील गट कमालीचा नाराज झाला असून धैर्यशील मोहिते पाटलांनी करमाळ्यातून त्यांच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे भाजपातील हा अंतर्गत राडा आता चव्हाट्यावर आलाय. माढा हा बारामती नंतरचा राष्ट्रवादी काँग्रेसचा अर्थात Sharad pawar यांचा बालेकिल्ला राहिलाय. Sharad pawar या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून गेल्याने आजही त्यांचा समर्थक गट या पट्ट्यामध्ये आहे. पवारांनंतर विजयसिंह मोहिते पाटील या ठिकाणी खासदार होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणूक प्रचाराच्या वेळी विजयसिंह मोहिते पाटील यांनी आपले चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकीट देण्यात यावं अशी मागणी केली, पण ती मान्य न झाल्याने मोहिते पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मोहिते पाटील घराणं हे राजकारणातील मोठं प्रस्थ आहे. मोहिते पाटील हे एक मातब्बर राजकारणी घराणं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. विजयसिंह मोहिते पाटील यांच्यानंतर आता त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील इथं सक्रिय आहेत, जे सध्या भाजपामध्ये आहेत. धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. यासाठी मोहिते पाटलांनी अनेक महिन्यांपूर्वीच शड्डू ठोकला होता, तशी तयारी सुरू केली होती. पण भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीचे संजय शिंदे यांचा पराभव केला होता. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला त्यावेळी सुरुंग लावला होता. आता माढा लोकसभेचं राजकीय गणित पाहायचं झालं तर माढ्यामध्ये सोलापूर आणि सातारा या दोन जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे, ज्यामध्ये सोलापूरमधील करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस या चार तर साताऱ्यातील फलटण आणि माणखटाव या दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यामध्ये सहा पैकी तीन ठिकाणी राष्ट्रवादी, दोन ठिकाणी भाजप तर एका ठिकाणी अपक्ष आमदार आहे. म्हणजे एकूण पक्षीय ताकद पाहता राष्ट्रवादीचं पारडं जड आहे, पण राष्ट्रवादीच्या पक्षफुटीचा फटका इथं बसू शकतो. या ठिकाणी शरद पवारांनी निवडणूक लढवली असा सूर दर निवडणुकीला असतो, पण यंदा अजूनही महाविकास आघाडीकडून कोणता उमेदवार असेल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण भाजपने नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानं भाजपमधला अंतर्गत वाद मात्र चव्हाट्यावर आलाय. निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानं मोहिते पाटील चांगलेच नाराज आहेत आणि मोहिते पाटीलच नाही तर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा प्रचंड चीड दिसून येते. मोहिते पाटील यांची नाराजी लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पक्षाचे संकटमोचक असणारे गिरीश महाजन यांना तातडीने अकलूजला पाठवलं होतं. गिरीश महाजन तिथे पोहोचले, पण तिथे मोहिते पाटलांचा समर्थक गट आधीच पोहोचला होता. महाजनांना कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. गिरीश महाजन आणि मोहिते पाटलांमध्ये चर्चा सुद्धा झाली, पण तोडगा काही निघाला नाही. मोहिते पाटलांना भाजपने डावलल्यानंतर त्यांनी Sharad pawar यांच्या पक्षाकडून उमेदवारी घ्यावी आणि निवडणूक लढवावी अशी मागणी आता त्यांच्या कार्यकर्त्यांमधून होतीये. सध्या तरी मोहिते पाटलांनी भाजप सोडण्याबाबत अधिकृत भूमिका घेतली नाहीये. पण दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते रामराजे निंबाळकर यांनीही रणजित निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध केला होता, परंतु त्यांची नाराजी दूर करण्यात devendra fadnavis यांना यश आलंय. आता पेच राहिलाय तो मोहिते पाटील यांचा. आता माढ्यामध्ये मोहिते पाटील बंडखोरी करणार की माघारी घेणार हेही लवकरच स्पष्ट होईल. माढ्यातील या तिढ्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब आणि फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.